अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump पुन्हा एकदा चर्चेत आलेत. पण यावेळी विषय राजकारणाचा नाहीये, तर थेट एका हॉलिवूड अभिनेत्रीच्या जाहिरातीचं कौतुक करण्याचा आहे. ट्रम्प यांनी थेट अभिनेत्री सिडनी स्वीनी हिच्या एका नव्या जाहिरातीचं खुलेआम समर्थन केलंय. ही जाहिरात आहे अमेरिकन ईगल या प्रसिद्ध जीन्स ब्रँडची आणि या जाहिरातीमध्ये सिडनी स्वीनीने जीन्स परिधान करून एक वेगळ्याच अंदाजात फोटोशूट केलंय. ही जाहिरात लॉन्च झाल्यानंतर काही तासांमध्येच सोशल मीडियावर व्हायरल झाली. काही जणांनी तिच्या स्टाईल, आत्मविश्वास आणि बॉडी पॉझिटिव्ह अप्रोचचं कौतुकही केलं, तर काहींनी या जाहिरातीवर टीकेची झोड उठवली आणि हे प्रकरण वादात सापडलं. नेमकं काय आहे हा वाद, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. अमेरिकन ईगल नावाच्या जीन्स ब्रँडसाठी सिडनीने नुकतीच एक जाहिरात केली. जीन्समध्ये स्टायलिश आणि आत्मविश्वासाने भरलेली सिडनी अमेरिकन झेंड्यासमोर उभी असलेली ही संपूर्ण जाहिरात अतिशय आकर्षक, आधुनिक आणि सशक्त स्त्री प्रतिमेचा प्रचार करणारी वाटत होती. जाहिरात लॉन्च होताच ती काही तासातच व्हायरल झाली. पण व्हायरल व्हायला जितका वेळ लागतो तितक्याच वेगाने वादही सुरू होतो आणि या जाहिरातीवर लगेच सोशल मीडियावर दोन गट तयार झाले. एक गट होता सिडनीच्या समर्थनात, तर दुसरा गट या जाहिरातीच्या विरोधात. या वादाची खरी सुरुवात झाली तेव्हा काही सोशल मीडिया युजर्सनी ही जाहिरात वंशवादी, व्हाईट सप्रेमसीचा प्रचार करणारी आणि अनावश्यकरित्या अमेरिकन मूल्यांचा उदो उदो करणारी असल्याचं म्हटलं. काही युजर्सनी तर थेट सिडनी स्वीनीवरच आरोप करत म्हटलं की ती नेहमीच श्वेतत्ववादी सौंदर्याचं प्रतिनिधित्व करत आली आणि तिच्या कॅम्पेनमध्ये विविधतेचा, विशेषतः आफ्रिकन अमेरिकन, एशियन किंवा लॅटिनो समुदायाचा समावेश का नाही असा सवाल उपस्थित केला. ट्विटर, इंस्टाग्राम आणि रेडिट सारख्या प्लॅटफॉर्मवर या जाहिरातीवरून मोठा ट्रेंड सुरू झाला, तर काहींनी या जाहिरातीवर बंदी घालण्याची मागणी केली, तर काहींनी सिडनीचं समर्थन केलं. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी सोशल मीडियावर आणखीनच खळबळ उडवली. ट्रम्प यांनी ट्रुथ सोशल या त्यांच्या प्लॅटफॉर्मवर लिहिलं की Sydney Sweeney represent the spirit, beauty and power of true American woman. The woke mob can't cancel talent, courage and style. या एका विधानात ट्रम्प यांनी सिडनीचं केवळ समर्थन केलं नाही, तर संपूर्ण वोक कल्चरला थेट आव्हान दिलं. त्यांनी ही जाहिरात अमेरिकन मूल्यांची, आत्मविश्वासाची आणि स्वतंत्र स्त्री प्रतिमेची निशाणी असल्याचं ठामपणे सांगितलं. पण ट्रम्पचं हे विधान म्हणजे एका साध्या जाहिरातीमागे असलेली मोठी राजकीय बाजू उघड करतं. कारण सिडनी स्वीनी ही गेल्या काही महिन्यांपासून ट्रम्प समर्थकांच्या लिस्टमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार चोवीसच्या प्रचारात ट्रम्प समर्थक असलेल्या काही हॉलिवूड सेलिब्रिटींच्या यादीत तिचं नाव सॉफ्ट सपोर्टर म्हणून समोर आलं.
त्यामुळे ट्रम्पचं हे कौतुक राजकीय हेतूंनी प्रेरित आहे का, असा प्रश्नही आता उपस्थित होतोय. काही समीक्षकांच्या मते ट्रम्प यांनी सिडनीच्या या वादग्रस्त जाहिरातीचा उपयोग करून पुन्हा एकदा काउंटर कल्चरचा राजकीय अजेंडा पुढे रेटण्याचा प्रयत्न केलाय. आता या साऱ्या वादात एक गट असा देखील आहे जो म्हणतो की सिडनी स्वीनीवर टीका करणं चुकीचं आहे, कारण ती फक्त एक जाहिरात करत आहे आणि तिच्या सौंदर्य, आत्मविश्वास किंवा शैलीवर टीका करणं म्हणजे शरीर शोभा किंवा बॉडी शेमिंगचा एक प्रकार होतो. तिच्यावर आरोप करणं म्हणजे पुन्हा स्त्रियांवरचं मर्यादा लादणं. काहींनी असंही म्हटलंय की तिच्या जाहिरातीत जर विविधतेचा अभाव होता तर ती समस्या ब्रँडच्या कॅम्पेन डिझायनर्सची आहे, केवळ अभिनेत्रीची नाही. आता या मुद्द्यांवरून अमेरिकन समाजातील वोक कल्चर आणि अँटी वोक रिॲक्शन मधील संघर्ष पुन्हा एकदा समोर आलाय. काही वर्षांपासून अमेरिकेत वोक हा शब्द वापरला जातो. समाजातील भेदभाव, जातीयता, लैंगिक असमानता याविरुद्ध सजग असणं ही त्यामागची संकल्पना आहे. पण त्याच वेळेस काही लोकांचं म्हणणं आहे की वोक कल्चर अतिशय अतिरेकी झालाय, जो कोणतंही मत मांडण्याआधी विचार करायला लावतो आणि त्यामुळे कला, जाहिरात, अभिव्यक्ती यावर बंधनं येत आहेत. आता या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांच्या विधानाला एक मोठा राजकीय संदर्भही आहे, कारण त्यांनी अनेक वेळा वोक संस्कृतीवर टीका केली आहे. त्यांच्या प्रचार सभांमध्ये woke is a joke, save our culture अशा घोषणाही ऐकायला मिळतात. त्यामुळे सिडनी स्वीनीच्या जाहिरात वादावर बोलून ट्रम्प यांनी आपले समर्थक पुन्हा एकत्र खेचण्याचा प्रयत्न केला असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. दुसरीकडे सिडनी स्वीनीने स्वतः या वादावर अजून कोणतंही भाष्य केलेलं नाहीये. तिने न जाहिरात मागे घेतलीये न की स्पष्टीकरण दिलंय. यामुळे काहींना ती अवॉइडंट वाटते, तर काहींच्या मते ती चर्चेत राहण्यासाठी मुद्दाम अशा वादग्रस्त जाहिराती स्वीकारते. हे लक्षात घेतलं पाहिजे की सिडनी स्वीनी सध्या हॉलिवूडमधील अत्यंत चर्चेत असलेल्या अभिनेत्रींपैकी एक आहे आणि तिच्या प्रत्येक कृतीकडे संपूर्ण अमेरिकन मीडियाचा आणि सोशल मीडियाचं लक्ष असतं. आता या संपूर्ण प्रकारातून एक गोष्ट नक्की दिसून येते की आजच्या सोशल मीडियाच्या काळात एक जाहिरात, एक फोटोशूट किंवा एक छोटं वक्तव्य सुद्धा जगभरातला राजकीय आणि सांस्कृतिक वाद निर्माण करू शकतो. आणि विशेषतः जेव्हा त्यामध्ये Donald Trump यांच्यासारख्या व्यक्ती प्रवेश करतात तेव्हा विषय केवळ एखाद्या अभिनेत्रीचा राहत नाही, तर तो संपूर्ण विचारधारेवरचा प्रश्न बनतो. तर मित्रांनो, एका साध्या जाहिरातीपासून सुरू झालेलं हे प्रकरण आता अमेरिकेतील स्वातंत्र्य, अभिव्यक्ती, सौंदर्य आणि वंशवाद या सर्व गोष्टींवर भाष्य करणारं बनलंय. तुमचं याबद्दल मत काय आहे? ट्रम्प यांचं सिडनी स्वीनीचं कौतुक हे तिच्या प्रतिभेचं खरं कौतुक आहे की फक्त राजकीय स्टंट? हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.